नमस्कार, मी कल्पेश शिंदे, MBP live 24मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक 3 मधील उमेदवार Abhijeet Darekar यांच्यासोबत थेट संवाद साधण्यासाठी. सर्वात पहिलं आपलं MBP news 24मध्ये स्वागत. सर, आपली थोडक्यात ओळख सांगा.
मी अभिजित अशोक दरेकर. प्रभागात मी गेली 40 वर्ष वास्तव करतो आणि तसंच मी सगळ्यात पहिली ओळख तर माझी या प्रभागाचा नागरिक अशी आहे. अनेक प्रकारच्या सामाजिक आणि सांस्कृतिक कला क्रीडा क्षेत्रामध्ये मी सतत कार्यरत असतो.
निवडणुकीत उतरण्याचं मुख्य कारण?
गेले अनेक वर्ष मी या प्रभागात वास्तव्य करतो. अनेक प्रकारच्या समस्यांना वेळोवेळी नागरिक म्हणून आम्ही तोंड देत असतो. मला तशी मुख्य आवड म्हणजे सामाजिक क्षेत्रात काम करण्याची मुख्य आवड आहेच. जे या प्रभागातील माझे मित्रपरिवार किंवा जी परिचित आहेत या सर्वांना हे ज्ञात आहे की आपल्या प्रभागामध्ये अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या नागरी सुविधा आहेत आणि त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे त्याचा पाठपुरावा करावा लागतो. काही वेळा ते पाठपुराव्याला यश येतं, काही वेळा येत नाही. पण यश का येत नाही याचं उत्तर मिळावं म्हणून मी या प्रभागातून उमेदवारी करण्यासाठी इच्छुक आहे.
लोकांनी तुम्हाला निवडून का द्यावं?
या प्रभागातला नागरिक असल्यामुळे या प्रभागातल्या समस्या आणि भविष्यकालीन योजना याचं मला वाटतं की मी सर्वांशी मिळून मिसळून ह्या वेळोवेळी चर्चा करत असतो, तर त्यावेळी मला याची चांगले प्रकारची जाण आहे आणि यावरती योग्य प्रकारच्या उपाययोजना करण्यात याव्यात म्हणून मी प्रयत्न करणार आणि यासाठी मला नागरिकांनी निवडून द्यावं की मी त्यांच्यातलाच एक प्रतिनिधी ज्यावेळी तिथे प्रतिनिधित्व करेल त्याचवेळी या समस्यांची योग्य उकल होईल आणि त्याच्या योग्य पद्धतीने त्या समस्या निराकरण होण्यास मदत होईल.
आपल्या प्रभागातील मुख्य 3 समस्या कोणत्या आणि निवडून आल्यावर आपण पहिली कृती काय करणार?
आपल्या प्रभागामध्ये जर मुख्यत्वे पाहायला गेलं, आपण हा जो उपनगरातला सर्व नवीन वसाहतीचा भाग आहे, आता तर कुठे तो डेव्हलप व्हायला लागला आहे. या प्रभागामध्ये तसं पाहायला गेलं जुने जे ओढे नाले यांचा प्रश्न, तसेच ड्रेनेज लाईनचा हा एक खूप मोठा प्रश्न आपल्याकडे दिसून येतो. त्यानंतर जे जे नवीन वसाहती झालेल्या आहेत त्या ठिकाणी सार्वजनिक म्हणजे रस्त्यावरचे जे लाईट आहेत त्यांचा एक मोठा प्रश्न दिसून येतो. त्यानंतर जे ओपन प्लॉट आहेत त्या ओपन प्लॉटच्या साफसफाईचा आणि सार्वजनिक ज्या ओपन स्पेस आहेत त्याच्या साफसफाईचा मुख्य प्रश्न लक्षात येतो. तर मी निवडून आल्यावर लोकांना असं सांगेल की या ज्या छोट्या परंतु खूप मोठ्या समस्या आहेत यावरती मी काम करण्याचा सुरुवातीला प्रयत्न करेल.
सध्याच्या प्रणालीतील उणीवा तुम्हाला कोणत्या जाणवल्या, त्या दुरुस्त करण्यासाठी आपली ठोस योजना काय?
सध्या जर आपण पाहिलं तर गेल्या काही वर्षापासून प्रशासक राज आहे. या ठिकाणी नगरसेवक त्यांचा कार्यकाल संपला, त्यानंतर पुन्हा इलेक्शन लागले नाही. त्यामुळे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी आपल्या नगर शहरामध्येच मोठ्या प्रमाणात निधी आणला, पण त्याचं व्यवस्थापन काही योग्य पद्धतीने करता येत नाही. कारण जे प्रशासन आहे तिथे आयुक्त किंवा इतर जे अधिकारी आहेत हे काही सर्वसामान्य नागरिकांना दाद देताना दिसून येत नाहीत. जी कामं आहेत त्याचं व्यवस्थित नियोजन नसल्यामुळे ती अपूर्ण पद्धतीने दिसत आहेत. तर त्याच्यामुळे त्याचा जर उपयोग व्हायचा तर लोकांना त्याचा त्रास जास्ती होतोय असं दिसून येते. त्यामुळे जर नगरसेवक निवडून म्हणून जर लोक निवडून आली तर त्या प्रशासनावर कुठल्या तरी छोट्याशा पद्धतीने अंकुश येईल आणि जर पूर्ण ताकदीने जर चांगल्या पद्धती लोक, चांगल्या प्रकारची लोक जर आपण निवडून दिली तर त्यांच्यावरती योग्य पद्धतीने वचक ठेवता येईल आणि ह्या सगळ्या व्यवस्था दुरुस्त करता येतील असे मला वाटते.
इतर उमेदवारांपेक्षा तुम्ही कसे वेगळे आहात? तुमची एक खास ताकद कोणती?
इतर उमेदवारांपेक्षा वेगळेपणा जर सांगायला गेलं तर मी पूर्णपणे गेले 40 वर्ष या प्रभागात राहतो. हे अगोदर सांगितल्याचे त्याप्रमाणे मी इथे दिवसेंदिवस म्हणजे रोजच जरी म्हटलं तरी चालेल, मी बऱ्याच वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांच्या संपर्कात असतो. मी अखिल भारतीय नाट्य परिषद, मराठी नाट्य परिषद अहमदनगर जिल्हा शाखेचा कार्यकारिणी सदस्य आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्यामध्ये मी काम करतो. त्यानंतर वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमात माझा सहभाग असतो. आपण जर पाहिलं तर म्हणजे मी वेगवेगळ्या प्रकारच्या आपण ज्या महाराष्ट्रासाठी जी अस्मिता म्हणतो, आता गेल्या काही वर्षापूर्वी जी हेरिटेज मध्ये आपले जे किल्ल्यांचा समावेश झाला त्या मोहिमेचा एक भाग म्हणून मला कार्य करता आलं. तर अशा प्रकारच्या अनेक वेगवेगळ्या उपक्रमात मी नेहमीच सहभागी राहिलेलो आहे. आता त्याच प्रकारे काम आहे मला हे आपल्या प्रभागातील नागरिकांसाठी करण्याची इच्छा आहे आणि यासाठी माझ्याकडे कुठल्याही प्रकारचं पद नाही. आणि मी असं अनेक वर्षामध्ये पाहिलं की जर पद नसेल तर तिथे तुमची कुठेही किंमत केली जात नाही. म्हणजे जसे मी सांगितले की आता प्रशासक असल्यामुळे ते प्रशासक कुठल्याही प्रकारे आम्हाला कुठलीही दाद देत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की जर आपल्याकडे कुठल्या प्रकारचं असं पद आलं, प्रभागातील समस्यांना मी योग्य न्याय देऊ शकेल.
महिला, तरुण आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी तुमच्या प्राधान्याच्या योजना कोणत्या? पहिल्या वर्षात आपण काय बदल दिसतील?
आपल्या प्रभागामध्ये ज्या प्रकारचे ओपन स्पेस आहेत किंवा मंदिरं आहेत, ही मोठ्या प्रमाणात प्रत्येक जवळपास कॉलनीमध्ये छोट्या मोठ्या प्रमाणात मंदिरं आहेत आणि या मंदिरांमध्ये वृद्ध महिला यांचं प्रमाण जास्ती आहे. गेल्या काही वर्षांमध्ये जर पाहिलं आपण, असे दिसून येते इथे चेन स्नॅचिंगचे खूप मोठ्या प्रमाणात प्रकार घडलेले आहेत. 2 घटनांना तर मीच पाठपुरावा करून ते आरोपी पकडून देण्यात थोडीशी पोलिसांबरोबर मदत करण्याचा प्रयत्न केला. त्यांना सुरक्षितते ही सगळ्यात मोठी समस्या आहे. त्या दृष्टीने आपण प्रयत्न करावेत किंवा करावे लागतील असे मला वाटते. त्यानंतरचं जर आपण युवकांसाठी पाहायला गेलं तर आजकाल युवक हा सगळा सोशल मीडियावरती पूर्णपणे फोकस आहे. प्रभागामध्ये किंवा आपल्या शहरामध्ये अशा प्रकारचे की त्यांच्यासाठी काय करता येईल किंवा त्यांचे प्रश्न जाणून घेतील असं काही कुठं नेतृत्व दिसून येत नाही. मी त्यासाठी निश्चित प्रयत्न करण्याचा प्रयत्न करेल. आपल्या प्रभागात किंवा आपल्या शहरामध्ये आपण जसं जर पुण्या वगैरेमध्ये गेलो तर मोठ्या प्रमाणात नाट्यगृह किंवा अशा प्रकारची पालिकेची यंत्रणा आहे की जी कमी खर्चामध्ये आपल्याला उपलब्ध होते. त्यामुळे मनोरंजनाचे म्हणा किंवा आणि इतर प्रकारचे कार्यक्रम आपल्याला त्या ठिकाणी आयोजित करता येतात. आपल्या इथे नगर शहरामध्ये अशा प्रकारची काही कुठल्याही प्रकारची व्यवस्था दिसून येत नाही.
ती व्यवस्था सक्षमपणे उभी राहावी आणि कार्यान्वित राहावी यासाठी मी प्रयत्न करेल.
मतदारांना तुमचा एक ठोस संदेश, यावेळी लोकांनी तुम्हाला का निवडून द्यावं?
लोकांनी आता विश्वास का ठेवावा हा प्रश्न मुळातच हा लोकांना विचारायला पाहिजे. कारण ते मी असं सांगेल की जे लोक मला ओळखतात ते निश्चित मला आत्तापर्यंत सांगतात की तुझ्यासारखा माणूस जर नगरसेवक झाला तर आम्हाला योग्य व्यक्ती निवडून दिल्याचा आनंद होईल आणि आम्हाला असं वाटतं की प्रभागात योग्य प्रकारे काम होईल. त्यामुळे हा जो प्रश्न आहे हा मला असं वाटतं की माझ्या आत्तापर्यंतचे जे काही सामाजिक कार्य असेल किंवा जे काही माझ्या मित्रांबरोबर योग्य वेळोवेळी माझे जे काही संबंध आले, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांचे कुठल्या प्रकारची कामं असतील, म्हणजे ती पर्सनल असतील किंवा अनेक वेगळ्या प्रकारची, त्याला मी जे मार्गान्वित करणं कार्यान्वित करायसाठी किंवा ती मार्गी लावायसाठी मी जे काही प्रयत्न केले, त्याच्यामुळे ही लोक माझ्यावरती विश्वास टाकतात हे निश्चितच असे मला वाटते.
तर मित्रांनो, आज आपण प्रभाग क्रमांक 3 मधील उमेदवार abhijeet darekar यांच्याशी संवाद साधला आणि तुम्हालाही पुढील अशा नेत्यांसोबतचे व्हिडिओज पाहायचे असतील, त्यांच्यासोबतचे प्रश्नावली पाहायचे असतील, त्यांची उत्तर जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.